प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या अठ्ठावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये सावनी आता बरोबर अडकलेली आहे. सावनीला या सगळ्यामध्ये मुक्तानी पत्रकारांना घेऊन येत तिचीच ट्रिक तिच्यावरती कशी आजमावलेली आहे पत्रकारांच्या समोर. आता सावनी आपल्या मुलीला सांभाळण्यासाठी सक्षम कशी नाहीये हे सगळं सगळं सत्य आता मात्र इकडे मुक्ताने सगळ्यांच्या समोर आणलेलं आहे. आता मुक्ताने हे सगळं कसं केलंय, या सगळ्यामध्ये सावनी कशी काय अडकले, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. कोर्टामधून घरी आल्यावरती घडलेला सगळा प्रकार सागर, स्वाती आणि इंद्रा यांना सांगतो आणि इंद्राला या सगळ्यामध्ये जबरदस्त धक्काच बसतो. इंद्रा सांगते, खरं सांगू का तर तुझ्या इतकी मी न स्ट्रॉंग कधीच आई पाहिली नाही. पण जो माणूस स्ट्रॉंग असतो ना त्याला या सगळ्यामध्ये खूप खूप अशी अग्निपरीक्षा द्यायला लागते. मला माहिती आहे मुक्ता, या सगळ्यामध्ये तू खूप मोठी अग्निपरीक्षा देत आहेस आणि देव तुला या सगळ्यामध्ये यश देईल याची मला खात्री आहे. तू काळजी करू नकोस मुक्ता, सगळं सगळं काही ठीक होईल. तुझी सई तुझ्याकडे नक्की येईल, कारण तू आदित्यसाठी इतकं काही करतेस ना जी आई आपल्या मुलासाठी करत नाही. कारण तुला सईवरती किती प्रेम आहे ही गोष्ट आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि तरीसुद्धा सई उपर तू आदित्यची निवड केलीस याच्यावरूनच तुझा चांगुलपणा कळून येतो. तू सई इतकाच आदित्यचा विचार करतेस ना हे दिसतंय. खरंच खरंच मुक्ता, स्वाती म्हटली ते मला पटतंय की आम्हाला दुसरं कोणी सांगितलं असतं ना तुझा हा त्यागाबद्दल किंवा एक बाई इतका त्याग करू शकते तर आम्ही कुणीही विश्वास ठेवला नसता. पण आज तू स्वतःला आमच्या आम्हाला तुझ्यावरती विश्वास ठेवायला भाग पाडलेस. पण काळजी करू नकोस, मी आई एकविरेकडे प्रार्थना करेन की तुला या सगळ्यामध्ये यश मिळू दे आणि तुला या सगळ्यामध्ये हे सगळं सहन करण्याची आणि यापुढे कोणतंही संकट नको येऊ दे. असं म्हणत धावत पळत इंद्रा आता आपल्या आई एकविरेकडे जाते आणि आई एकविरेकडे गेल्यावरती ती आता मुक्तासाठी प्रार्थना करते. आणि कुठच्या जन्मीचं आता मुक्ताला हा त्रास होत आहे, आई एकविरे तू या सगळ्यामध्ये ना आता खरंच माझ्या मुक्ताला बरं कर. म्हणजे तिने किती सोसावं, किती या सगळ्यामध्ये तिने आता प्रयत्न केले तरीसुद्धा तिला यशच येत नाहीये. तू आता तिची ही ओढाताण थांबव, तिची ही ओढाताण मला आता बिलकुल पाहवत नाहीये. ती त्याग करतेय म्हणून तू तिची किती परीक्षा घेशील, तिच्या त्यागाची इतकी परीक्षा घेऊ नकोस की ती तुटून जाईल. आई आई लवकरात लवकर या सगळ्यामध्ये माझ्या मुक्ताला तू बरं कर आणि माझ्या मुक्ताला हे सगळं सहन करण्याची शक्ती दे आणि यापुढे कोणतीही दुःख पण देऊ नको. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती मुक्ता, ए मुक्ता ये लवकर असं म्हणत मुक्ताला आवाज देते. ज्या वेळेला मुक्ताला ती आवाज देते तोपर्यंत मुक्तासुद्धा आई एकविरेच्या समोर येऊन उभी राहते आणि आई एकविरे, माझं बाळ माझ्यावरती रुसलंय, मी माझ्या बाळाला न्याय मिळवून देऊ शकले नाही, मला आदित्यसाठी सईला तिकडे ठेवावं लागलं, पण माझं बाळ समजूतदार आहे. तू या सगळ्यामध्ये माझ्या बाळाचा चांगला स्वीकार करशील किंवा चांगलंच त्याला सांभाळशील याची मला खात्री आहे. काहीही झालं तरी माझ्या बाळाला काहीही होऊ देऊ नकोस, तिकडे तिला नीट राहण्याची शक्ती दे आणि लवकरात लवकर माझं बाळ माझ्याकडे येऊ दे.
आदित्य आणि सई या दोघांच्यामध्ये चॉईस करायला याच्या पुढे मला कधीही नको लागू दे. इकडे तोपर्यंत सावनी खूपच खुश झालेली असते आणि ती आता फोन करून सांगत असते इकडे हर्षला, तुला माहिती आहे का, अरे खूपच मोठी कमाल झाली. म्हणजे आता तिकडे कोर्टामध्ये तिने ते पेपर सादर करत या सगळ्यामध्ये आता म्हणजे आम्हालाच हे करायला पाहिजे होतं ना सईची कस्टडी घेऊन, पण तिने काय केलं माहिती आहे का, तिने सगळं उलटंच केलं. तिने कोर्टामध्ये सांगितलं की या सगळ्यामध्ये सईची कस्टडी मला नकोच आहे, स्वतःहून सईची कस्टडी दिली. अरे बघितलंस, मला खरंच काही करायलाच लागलं नाही आणि हे सगळं मुक्ताने स्वतः केलं. यावरती हर्ष म्हणतो, काय बोलतेस तू, ती मुक्ता काही डोक्यावरती पडले का? यावरती मग मात्र आता इकडे सावनी सांगायला लागते, अगं अरे मी तेच तर सांगतीये, ती मुक्ता खरंच डोक्यावरती पडलेली आहे. कारण ना तिने कोर्टामध्ये सगळ्यांच्या समोरच हे सगळं कबूल केलं की मी आदित्यला घेऊन जाते. अरे काय काय चाललंय तिचं हे, मला खरंच कळत नाहीये की ती या सगळ्यामध्ये असा विचार करू शकते ती. हर्ष म्हणतो, काय बोलतोस तू, तर ही मला खूपच मोठी बातमी सांगितलीस आणि या सगळ्यामध्ये माझं मन खुश करून टाकलंस. असं म्हणत असताना तिकडून मागून मिहिका येते आणि या दोघांचं बोलणं आता ती ऐकायला लागते. जेव्हा या दोघांचं बोलणं ती ऐकते तिच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते. हे काय, म्हणजे आता सईची कस्टडी या सावनीला कशी काय मिळाली? या दोघांनी नक्कीच काहीतरी गोलमाल केलेला आहे आणि म्हणूनच हे सगळं घडलेलं आहे असं आता ती विचार करायला लागते आणि ती चिडचिड करते. तोपर्यंत हर्ष आता तिला सांगतो, बरं झालं ही तर गोष्ट बरं झालं सावनी, तू तर माझा लक्की चाम आहेस. म्हणून खरं सांगू का तर मला नेहमी तुझ्यावरती फेथ वाटतो, कारण तुझ्यावरती विश्वास पण वाटतो, कारण तूच या सगळ्यामध्ये एकमेव हे आहेस की मला मला या सगळ्यामध्ये समजून घेतेस आणि मला या सगळ्यामध्ये साथ देतेस. खरंच सावनी, तू माझा लक्की चाम आहेस. किती काही झालं ना तरीसुद्धा आपण एकमेकांसाठी लकी आहोत. तोपर्यंत मिहिका सगळं ऐकते आणि मिहिकाने ते ऐकल्यावरती मिहिका चिडते. त्यावरती हर्ष म्हणतो, बघितलंस का तुझी मुक्ताताई पूर्णपणे हरलेली आहे. तुझ्या या मुक्ताताईला आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे आम्ही हरवून टाकलेलं आहे. स्वतःहून सईची कस्टडी दिली तिने, कळतंय का? मोठी माझी मुक्ताताई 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 हुशार मुक्ताताई अशी असं जे काय बोलत असतेस ना, सगळं सगळं संपलेलं आहे. तुझ्या मुक्ताताईने मूर्खपणा करत आता सईला दिलेला आहे. यावरती चिडलेली मिहिका हर्षच्या अंगावरती आता काळा रंग टाकते, त्याला थोबाडीत देते. यावरती हर्ष चिडतो, काय चाललंय तुझं, काय चाललंय तू या सगळ्यामध्ये मला आता अशा प्रकारे ट्रीट करणार? यावरती मग मात्र चिडलेली मिहिका म्हणते, हो, कारण माझ्याकडे माझ्या माझ्या मिहीरची एकमेव निशाणी होती, ते म्हणजे माझं बाळ. पण तू या सगळ्यामध्ये माझ्या बाळाला संपवलंस, तुला लाज नाही वाटली?
यावरती हर्ष म्हणतो, हे बघ, कारण ते बाळच आपल्या प्रेमामधला अडथळा होतं. जोपर्यंत ते बाळ मध्ये होतं तोपर्यंत तू माझ्यावरती कधीही प्रेम करू शकली नसतीस. तू माझी बायको आहेस कधी मान्यच केलं नसतंस. आत्तापर्यंत तुझे अनेक नाटकं मी सहन केली, पण या वेळेला या वेळेला तुझं कोणतंही नाटक मी सहन करणार नाहीये. तुला आधीच सांगून ठेवते, चल. असं म्हणत आता मात्र इकडे ताबडतोब तो तिला मिहिकाला एका रूममध्ये लॉक करून टाकतो. ज्या वेळेला तो मिहिकाला लॉक करतो त्यावेळेला मिहिका दार उघडा, दार उघडा असा आता जोराजोरात बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण आता तो काही दार उघडायला तयार नसतो. तोपर्यंत मिहिकाला आता स्वतःला कोंडून तो तिकडून निघून जातो. मिहिका विचार करते, काहीही झालं ना तरी या सगळ्यामध्ये आता मला इथून बाहेर पडलंच पाहिजे आणि मुक्ताताईने असं का केलं मला हे जाणून घेतलंच पाहिजे, असा विचार ती आता करत असते आणि या सगळ्यामध्ये तिची चिडचिड होत असते. तोपर्यंत इकडे आता सईला भेटायला मुक्ता सावनीच्या रूमवरती येते आणि सई माऊ सई माऊ अशी सईला आवाज द्यायला लागते. तोपर्यंत आता इकडे सावनी म्हणते, काय ग तुझं काय चाललंय तरी काय, तू या सगळ्यामध्ये मला आता हे करण्याचा प्रयत्न करू नकोस हा. सईची कस्टडी मला मिळालेली आहे, त्यामुळे सईची कस्टडी मिळाल्यामुळे तू या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा तिला भेटण्याचं काम करू नकोस, चल चालती हो. यावरतीच आता इकडे मुक्ता सांगायला लागते, जोपर्यंत जोपर्यंत मी माझ्या सईमाऊ व्यवस्थित आहे, काय करते काय खाते काय पिते हे जोपर्यंत पाहत नाहीये ना तोपर्यंत मी इथून जाणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, तुझं काय प्रॉब्लेम काय आहे, आता तूच तर मला सईला सोपवलंस आणि आदित्याला कायमची घेऊन गेलीस. जर तू आदित्यला घेऊन गेलेली आहेस तर या सगळ्यामध्ये आता पुन्हा सई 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 काय करायचंय, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सई तुला भेटायला तयार नाहीये, सईला या सगळ्यामध्ये तुझ्याशी काही संबंध ठेवायचे नाहीये. यावरती मुक्ता सांगायला लागते, तुम्ही कितीही म्हटलात ना तरी सुद्धा माझा या गोष्टीवरती विश्वास बसणार नाही की सईला माझ्याशी बोलायचं आहे, मला सईसोबत बोलल्याशिवाय बिलकुल कळणार नाहीये, मला सईशी बोलायला पाहिजे. असं म्हणत मुक्ता आता सई माऊ सई माऊ ये असं म्हणायला लागते. पण तोपर्यंत आतून सई म्हणते, मुक्ताई मला तुझ्याशी बोलायचं नाहीये, तू मला कोर्टामध्ये का नाकारलंस असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, सई बाळा ऐक ना, मला तुझ्याशी बोलायचंय. पण सई बाहेर यायला तयार नसते, ती आतूनच सांगायला लागते, नाही मुक्ताई तुला जर का मी नको असेल तर या सगळ्यामध्ये मी सुद्धा बाहेर येणार नाहीये. असं म्हटल्यावर ती मुक्ता विचार करते, म्हणजे ह्या सावनीने माझ्याबद्दल चांगलाच विष तिच्या मनात पेरलेला आहे आणि म्हणूनच ती असं वागत आहे. असं म्हणत आता मात्र इकडे मुक्ताला खूप वाईट वाटतं. त्यावरती सावनी म्हणते, बघितलंस मुक्ता, तुझीच मुलगी तुला या सगळ्यामध्ये अजिबात आई म्हणायला तयार नाहीये. तू काय केलेस हे तुला आत्ता कळलं असेल. तू तुझ्या पायावरती खूप मोठा धोंडा टाकून घेतलायस आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे तू पूर्णपणे हरलेली आहेस. चालती हो इथून, आता इकडे थांबण्याची काही गरज नाहीये. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, मला माहिती आहे सई माऊने आत्ता माझ्याबद्दल गैरसमज करून घेतलेला आहे, तरी सुद्धा ही मुक्ता काही गप्प बसणार नाहीये.
एक ना एक दिवस मी माझ्या सई माऊला घेऊन जाणार. यावरती आता सावनी म्हणते, तू वाट बघत बस, मी तुझ्या माझ्या सईच्या मनामध्ये इतकं विष पेरेन ना की ज्याप्रमाणे आदित्य तुमचा या आधी राग करत होता, आता सई तुमचा सगळ्या कोळी कुटुंबाचा इतका राग करायला लागेल ना की आज जे काही ती तुला बोलले तेच ती सगळ्यांच्या समोर बोलायला कमी नाही करणार आणि त्यामुळे त्यानंतर तुम्हाला काहीही करता येणार नाहीये सईला मिळवण्यासाठी. इतका राग, इतका द्वेष मी माझ्या सईच्या मनात पेरून ठेवेन आणि सई तुला दिसणार पण नाही. आता मात्र मुक्ता चिडते. चिडलेली मुक्ता हातामध्ये फ्लॉवर पॉट घेऊन सावनीच्या अंगावरती धावून जाते. सावनी म्हणते, ए काय करतेस तू, काय करतेस, वेडबीड लागले का? अगं बघ कसं कालचक्र असतं, ज्या वेळेला म्हणजे एका एका वेळेला ज्या ठिकाणी मी उभी होते ना आज त्याच ठिकाणी तू उभी आहेस. म्हणजे याच्या आधी मी सुद्धा फ्रस्ट्रेट व्हायचे, मी सुद्धा चिडायचे आणि मी सुद्धा या सगळ्यामध्ये खूप खूप राग करायचे. पण आज आज मात्र तो राग, ते फ्रस्ट्रेशन, तो सगळं हे मला तुझ्याकडे दिसत आहे. तू या सगळ्यामध्ये जे काही वागतेस ना ते सगळं तेच आहे. मी सुद्धा आधी असंच वागायचे, पण बघितलंस ना आता मी किती काम, कंपोज आणि एकदम पद्धतशीररित्या वागती आहे, जसं तू आधी वागायचीस. अगं कसं आहे, सक्सेस माणसाला हे सगळं देते. आज माझ्याकडे सक्सेस आहे, आज माझ्याकडे सई आहे, पण तू तू नाकाम आहेस, तुला काहीही करता येत नाहीये, तू हरलेली आहेस. हरलेला माणूस नेहमी अशीच आदळापट करतो, अशीच चिडचिड करतो. मला काही तुझा राग नाही आलेला आहे. यावरती मुक्ता म्हणते, सावनी तू कितीही मनामध्ये विचार कर की तू आदित्यप्रमाणे सईला भडकवू शकशील किंवा आमच्यापासून सईला दूर करू शकशील, पण ही गोष्ट कदापि शक्य होणं नाहीये. म्हणजे तुला समजत नसेल पण सई माझ्या संस्कारात वाढले, सईला मी संस्कार दिलेत आणि सईला मी संस्कार देऊन या सगळ्यामध्ये वाढवलेलं आहे. त्यामुळे काहीही झालं ना तरी आदित्य ज्याप्रमाणे बदललाय त्या म्हणजे आदित्य आमचा आधी राग करायचा, मग मी त्याला नॉर्मल केलंय, पण सई आमचा कधीच राग करणार नाही, कारण ती सिच्युएशन समजून घेते, ती कधीही कोणाच्या बोलण्यामध्ये येत नाहीये आणि हेच माझे संस्कार आहेत. मी इथे आलेली आहे कारण त्याचं एकच कारण आहे, मी फक्त इथे आलेली आहे ती माझ्या सई माऊची काळजी बघायला, सई माऊला तू कशी ट्रीट करतेस हे बघण्यासाठी. तू जर का तिच्या बाबतीत काही चुकीचं करत असशील ना तर मात्र तुला मी सावनी सोडणार नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं तिचं खाणं पिणं झालं पाहिजे, तिच्या औषध पाण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, तिला कोणत्याही बाबतीत त्रास व्हायला नको हे सगळं लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना तिचा अभ्यास, तिचं खाणं पिणं हे सगळं पाहायला पाहिजे, तिला चांगले संस्कार झाले पाहिजेत. जर सावनी ती आजारी पडली किंवा तिच्या हेल्थकडे दुर्लक्ष झालं, एक ग्रॅम जरी तिचं वजन कमी झालं ना तर सावनी तुला मी सोडणार नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेव. आणि एक लक्षात ठेव, काहीही झालं ना तरी सुद्धा सई ही माझी मुलगी आहे आणि ती माझ्याकडे परत येणार. आज फक्त तिला सांभाळायला मी तुला दिलेली आहे, तिला तू नीट सांभाळशील आणि या सगळ्यामध्ये तिला व्यवस्थितरित्या काळजी घेशील अशी मी अपेक्षा करते. पण काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आता तुला मग तिला जपायला पाहिजे. जर तू तिला जपलं नाहीस तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत इकडे आता मुक्ताने चांगलंच फटकारलेलं असतं सावनीला आणि या सगळ्यामध्ये ती सावनीला चांगलंच बडबडत असते. सावनी विचार करते म्हणजे आत्ता हिच्याकडे सई नाही आहे तरी पण हिची मिजाज किती आणि मुक्ता हिला दम देतीये. मुक्ता सांगते एक दिवस असा येईल ना ज्या दिवशी आदित्य आणि सई दोघं माझ्याकडे असतील आणि मुक्ता निघून जाते. त्यावेळेला आता मात्र सावनी विचार करते काय चाललंय काय या मूर्ख मुलीचं, म्हणजे मी हिला इतकं सांगतेय, सई हिचा इतका राग करते तरी सुद्धा हिचं हे काही संपतच नाहीये, हिचा हे का संपत नाहीये. हिला या सगळ्यामध्ये आता सतत तेच बोलायचं आहे तेच बोलायचं आहे जे हिची बडबड बडबड चालूच आहे. असं म्हणत ती आता सावनी चिडलेली असते आणि इकडे आता मुक्ता ज्या दिशेने जाते त्या दिशेने ती धावून निघते, पण धावून निघाल्यावरती तोंडावरती आपटण्या पलीकडे तिच्याकडे आता काहीच नसतं. सावनी चांगलीच तोंडावरती आपटते. मुक्ता इकडे बाहेर येते. नाही मी इकडे हे केलंय खरं, म्हणजे मी आदित्यची कस्टडी सावनीला दिले खरी, पण मला खात्री आहे की सावनी त्या माझ्या सईची नीट काळजी घेणार नाहीये. काय करू, कोण या सगळ्यामध्ये मला मदत करू शकेल? आणि तिला अचानकपणे मिहीरची आठवण येते, कारण या सगळ्यामध्ये मिहीर हा एकटाच असतो जो या वेळेला आता सावनीला मनवू शकतो किंवा सावनीच्या इथे जाऊन सईची काळजी घेऊ शकतो. कारण काहीही झालं तरी सावनीला आता हक्काचा असा एकच भाऊ आहे जो भाऊ या सगळ्यामध्ये तिचं पाठराखण करू शकतो असं तिला भासवू शकतो. त्यामुळे मग मात्र मुक्ता आता विचार करते काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त मदत घेतली पाहिजे ती म्हणजे मिहीरची. आणि सईची काळजी घेण्यासाठी मुक्ता आता खूप मोठी युक्ती करते. मुक्ता या सगळ्यामध्ये आता ठरवते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला मिहीरला भेटायला पाहिजे. तोपर्यंत सागरला जे काही मार्ग सुचत असतो तो मार्ग तो सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो आपल्या वकिलांना कॉल करतो आणि प्लीज या सगळ्यामध्ये काहीतरी मदत करता येईल का, तुम्ही मला काहीतरी मदत करू शकता का असं विचारण्याचा प्रयत्न करतो. पण त्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतात लगेचच वकील, हे बघा तुमच्या मुक्ता मॅडमनी जे काही केलंय ना त्यामुळे आता आम्ही तुमची कोणतीच मदत करू शकत नाही आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या, जर का या आधी या आधी त्यांनी हे केलं असतं ना तर निदान काहीतरी करता आलं असतं, पण अचानक वेळेला आपल्याला काही न सांगता कोर्टामध्ये आता आपण पूर्णपणे हरलेलो आहोत, त्यामुळे काहीही काळजी करू नका, आता मी तुमची केस काही घेणार नाहीये आणि फोन तुम्ही ठेवून द्या असं म्हणत ते चिडलेले असतात. आणि आता पूर्णपणे ते आता सागरला या सगळ्यामध्ये इग्नोर करून टाकतात. सागर त्यांना सांगत असतो ऐका ना, काहीतरी मार्ग असेल. यावरती ते सांगतात मी तुम्हाला सांगितलं ना, पुन्हा मला बिलकुल फोन करण्याची काहीही गरज नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता सागर गडबडतो आणि फोन ठेवून देतो. असं इकडे तोपर्यंत मिहिका आपल्या रूममध्ये असते. मिहिका रूममध्ये खूपच अस्वस्थ बसलेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता आपण काय करावं काय करू नये काहीच कळत नसतं. मिहिका आता पूर्णपणे अस्वस्थपणे असताना तिकडे आता येतो तो म्हणजे हर्षवर्धन. दारू उघडून हर्षवर्धन येतो आणि चिडलेली मिहिका त्याच्या अंगावरती डायरेक्ट धावून जाते. त्यावरती हर्ष म्हणतो, खरं सांगायचं तर मी तुला सोडवण्यासाठी आलो होतो, मी या सगळ्यामध्ये तुला सोडवायला आलो होतो, पण तुझा हा अव-, अवतार बघून मला आता या सगळ्यामध्ये तुला काहीही बोलण्याची इच्छाच नाहीये. असं म्हटल्यावरती मिहिका म्हणते, तू काय मला सोडवणार, तू मला मुळातच इथे डांबून ठेवू शकत नाहीयेस. त्यावरती मग मात्र आता इकडे, अ, हर्ष म्हणायला लागतो, हे बघ, तू न सगळं मनातून विचार काढून टाकलास तर कदाचित आपण एकत्र येऊ शकतो. यावरती मिहिका म्हणते, तुला कोण म्हटलं की मला या सगळ्यामध्ये तुझ्याशी एकत्र यायचंय? मला कुणाशीही एकत्र काहीच यायची गरज नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं ना तरीसुद्धा मी तुझी बायको नाहीये. हर्ष म्हणतो, हे बघ, मी तुला माफ करायला तयार आहे, फक्त एकदा, फक्त एकदा तू माझी बायको आहेस आणि तुझं माझ्यावरती प्रेम आहे हे बोलशील का? यावरती मिहिका म्हणते, माझा जीव गेला ना तरीसुद्धा माझं तुझ्यावरती प्रेम आहे ही गोष्ट मी कधीही बोलणार नाही आणि माझं तुझ्यावरती मुळातच प्रेम असणार नाहीये, हे लग्न मी मानतच नाहीये. यावरती हर्ष म्हणतो, हे बघ, बऱ्या बोलाने तू मला नवरा मान आणि बऱ्या बोलाने हे सगळं संपवूया, बाद झालं, मला सुद्धा आता या गोष्टीचा, या सततच्या त्रासाचा कंटाळा आलेला आहे. यावरती चिडलेली मिहिका त्याचा हात पिरगळते आणि सोड माझा हात, माझा जीव जरी तू घेतलास ना तरी सुद्धा तुला मी नवरा मानायला तयार नाहीये, माझा मिहीर माझ्या मनात आहे आणि तोच माझ्या मनात राहणार. असं म्हणत मिहिकाने आता इकडे हर्षचा हात झटकलेला असतो. हर्ष म्हणतो, मर इथे मग तू, जर का तुला माझ्याशी संसारच करायचा नव्हता तर तू या सगळ्यामध्ये इथेच खितपत पडशील आणि इथून पळून जाण्याचा जर का तू प्रयत्नसुद्धा केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत तो मिहिकाला त्या रूममध्ये बंद करून टाकतो आणि पुन्हा एकदा रूम बंद करून तो निघून जातो. मिहिकाला कळतच नाही की या सगळ्यामध्ये आता या हर्षच्या तावडीतून सुटायचं कसं. इकडे आता घरी आल्यावरती मुक्ता सांगायला लागते की सई तिकडे गेल्यावरती माझ्याशी बोलायला तिने नकार दिला. सई या सगळ्यामध्ये माझ्याकडे बघत पण नव्हती आणि मला काही बोलू पण देत नव्हती, ती बाहेर सुद्धा नाही आली मम्मी, ती खूप रागावले माझ्यावरती. त्यावरती आता इकडे सांगायला लागते तिला, अ, इंदिरा, हे बघ, तू काळजी करू नकोस बाळा, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये ना, अ, काहीही झालं तरीसुद्धा सई तुझ्या नक्कीच जवळ येईल. ती आत्ता तुझ्यावरती रागावले म्हणून तिने हे सगळं बोलत आहे, पण एक वेळेला तिचा राग निघून जाईल आणि ती नक्कीच तुझ्या जवळ येईल. इकडे मुक्ताने वाट न बघता ताबडतोब मिहीर आणि कोमलकडे आलेली असते आणि मिहीर आणि कोमलकडे आल्यावरती मग मात्र मुक्ता आता सांगायला लागते की या सगळ्यामध्ये मला तुमची मदत हवी, तुम्ही सावनीला मनवायचं आहे, सावनीला मनवायचं ते म्हणजे तुमच्या घरी राहण्यासाठी. तुम्ही सावनीला जर का हे सगळं मनवलं तर या सगळ्यामध्ये मात्र आता सावनी इथे येईल आणि सईची काळजी तुम्ही घेऊ शकाल.
पण मिहीर म्हणतो हे शक्य कसं आहे? त्यावरती मुक्ता सांगते तू काळजी करू नकोस मिहीर, त्याची सुद्धा सोय मी करणार आहे. आणि मग मुक्ता पत्रकार घेऊन आता सावनीच्या घरी येते. ज्या वेळेला मुक्ता तिकडे येते तेव्हा ती सांगते बघा बघा ही स्वार्थी बाई फक्त स्वतःचा मेकअप, स्वतःचं हेअर स्पा, स्वतःचं सगळं करते आहे आणि या रूममध्ये राहते. माझ्या मुलीला ती या रूममध्ये सांभाळणार का? तुम्हीच सांगा, कोर्टाने दिलेला आदेश बरोबर आहे का? आता सावनी गडबडते आणि पत्रकारांच्या समोर ततपप्प करायला लागते. मुक्ता मनातल्या मनात विचार करते माझा प्लॅन यशस्वी झालेला आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आता सावनी घर शोधायला लागेल आणि घर शोधत असताना तिला फक्त आणि फक्त घर समोर येणार ते म्हणजे मिहीरचं. मुक्ताने बरोबर उपाय करत सावनीला मिहीरच्या घरी आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता कशा पद्धतीने मुक्ता मिहीरच्या घरी आता इकडे हिला आणणार पाहणं रंजक.